Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आज नगरपालिका निवडणुकीतून माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि बारामतीमध्ये एक जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास आठ उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत. आपल्यासोबत किरण दादा गुजर आहेत. दादा, काय सांगाल, आज किती नगरसेवक जे आहेत ते यामध्ये बिनविरोध झाले, त्यांनी कसं जुळवलं हे सगळं?
एक्केचाळीस नगरसेवकांची आणि एक नगराध्यक्षाची निवडणूक होत आहे. सर्वच्या सर्व जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे आहेत आणि असं असताना आज या ठिकाणी उमेदवारी अर्ज माघारी घ्यायच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. अर्थात नगरपालिकेच्या इतिहासामध्ये आठ नगरसेवक बिनविरोध निवडून यायची पहिलीच वेळ आहे. अर्थात त्याचं सगळं श्रेय अजितदादांच्या विकास कार्याला जातं असं माझं म्हणणं आहे. कारण कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय. कारण प्रत्येकाला इच्छा असते की आपल्याला नगरसेवक व्हावं, परंतु त्या ठिकाणी एकाच उमेदवाराला संधी देत असताना पक्षावर पण अडचणी येतात. त्याच्यानंतर आपल्या सहकारी मित्रांचे, मी विरोधक म्हणणार नाही की काही उमेदवार होते, परंतु त्यांनी देखील या आठ ठिकाणी त्यांचे फॉर्म असताना देखील दादांच्या विकासाला साथ दिली. त्यामुळे मला पहिल्यांदा त्या सर्वांना मनापासून धन्यवाद द्यायचे. आपण जर याचा आढावा घेतला आणि हे उमेदवार सर्व जाती धर्माचे आहेत, असं काय कुठल्या एखाद्या ग्रुपचे, जाती धर्माचे किंवा असं ह्याचे नाहीत. आपण जर बघितलं की दोन नंबर मधून तांबे डांगे हे ताई निवडून आलेले आहेत, पाच नंबर मधनं किशोर मासाळ निवडून आलेले आहेत, सहा नंबर मधनं अभिजित जा अभिजित उर्फ बाळासाहेब जाधव आहेत, त्याच्यानंतर धनश्री बांदल ह्या आहेत. नंतर आपण कसब्यामध्ये गेलं तर शर्मिलाताई शिवाजीराव ढवाण पाटील आहेत, अश्विनीताई सूरज सातव आहे आणि अफरोज सूरज बागवान हे आहेत आणि श्वेता नाळे हे त्या ठिकाणी दहा नंबर प्रभागातून म्हणजे क्वार्टर्स रोडून निवडून आलेले आहेत. आणि हे जर आपण निवडून आल्याच्या कॅटेगरी बघितल्या तर सर्व धर्मियांना या ठिकाणी समावेश झाला. ही माझ्या दृष्टिकोनातून एक सेक्युलर बारामती हा एक मला अभिमानाची बाब आहे.
दादा, खरं तर उमेदवारांची संख्या जास्त होती, खरं तर बंडखोरी होईल असं वाटलं होतं बऱ्याच ठिकाणी, पण तसं झालेलं दिसत नाहीये. बऱ्यापैकी तुम्ही आठ बिनविरोध निवडून आलेले आहेत. कसं सूत्र जुळवलंय सगळ्या गोष्टीचं, कारण बंडखोरीची शक्यता जास्त होती
होती, परंतु मला विश्वास होता की मी ज्या ज्या कार्यकर्त्यांना ज्यांनी उमेदवार अर्ज भरले त्यांच्याशी मी प्रत्यक्ष बोलेल तेव्हा मला खात्री होती की ते अं, माझ्या शब्दाला मान देतील आणि त्यांनी तो दिला. मला समाधान त्याचं आहे की मी त्यांच्याशी वन टू वन बोललो. त्या ठिकाणी प्रत्येक नगरसेवक, त्याचे कार्यकर्ते, त्याचे फॅमिली यांनी सामुदायिक प्रयत्न केले आणि जिथं माझी आवश्यकता वाटेल त्या त्या ठिकाणी मी बोललो आणि लोकांनी ऍक्सेप्ट केलं.
दादा, खरं तर आज या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत होती. भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, शिवाय शरद पवारांचा गट आहे आणि बसपाचे काळूराम चौधरी देखील आहेत. उर्वरित नगरसेवक निवडून आणण्यासाठी कशा दृष्टीने प्रयत्न केले जाणार आहेत?
आम्ही मी अगोदरच्या मुलाखतीमध्ये सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एखाद्या निवडणुकीची तयारी कशी करतो, तर सशाच्या शिकारीला जायचं असलं तर वाघाची तयारी लागते. आम्ही वाघाच्या तयारीने निवडणुकीत उतरलो आहोत. समोरचा कुठलाही उमेदवार तुल्यबळच आहे असं समजून निवडणुकीचं नियोजन केलंय. आज संध्याकाळी सहा वाजता अजितदादांची सभा आहे. त्याच्यानंतर अजितदादांना मी शब्द दिलता, दादा तुम्ही या ठिकाणी नारळ फोडायला आणि समारोपाच्या सभेला या, म्हणजे तुम्ही बारामती मध्ये बघायची गरज नाही, राज्याचं नेतृत्व करता, राज्याला वेळ द्या, घर शाबूत ठेवायसाठी सगळे दादांचे शिलेदार या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करतील आणि नगराध्यक्षापासून वरील सगळे नगरसेवक शंभर टक्के निवडून आणतील.
खूप खूप धन्यवाद. हे होते किरण दादा गुजर. त्यांनी सांगितलेलं आहे की जे निवड उमेदवार जे आहेत ते बिनविरोध झालेले आहेत. उर्वरित निवडणूक उमेदवार जे आहेत ते बिनविरोध झालेले आहेत, मात्र उर्वरित सर्व उमेदवार जे आहेत ते शंभर टक्के मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.